Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दहावी आणि बारावीचा रिझल्ट कधी लागणार आणि त्याची तारीख काय सांगितली आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात दहावी म्हणजे SSC आणि बारावी म्हणजे HSC परीक्षा नुकत्याच पार पडल्या आहेत. आता लाखो विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे. SSC आणि HSC result 2025 कसा पाहायचा, कुठे पाहायचं, ऑनलाईन आणि SMSद्वारे कसं तपासायचं याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नये, जेणेकरून माहिती तुम्हाला अर्धवट माहीत होईल. व्हिडिओला पूर्णपणे बघा, माहिती तुम्हाला पूर्ण माहीत होईल. तर बघा मित्रांनो, 2025 दहावी बारावीचा निकाल महत्त्वाचा का, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. दहावीचा निकाल पुढील शिक्षणासाठी म्हणजेच इयत्ता 11वी प्रवेशासाठी आवश्यक असतो. दुसरा, बारावीचा निकाल हे संपूर्ण करिअर घडवण्याचा पाया असतो, म्हणजेच कॉलेज प्रवेश, कॉम्पिटेटिव्ह परीक्षा यासाठी हाच आधार असतो. त्याच्यानंतर 2025मध्ये निकाल कधी लागेल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. महाराष्ट्र बोर्डाने अजून निकालाची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. मात्र मागील वर्षाच्या ट्रेंडनुसार मे 2025मध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. शिक्षणमंत्री दादा भुसे यांनीही 15 मे 2025पर्यंत निकाल लावण्याचे संकेत दिले आहेत. HSC परीक्षा 2025 कधी झाली या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. बारावीचा परीक्षा 11 फरवरी ते 11 मार्च 2025 दरम्यान पार पडल्या आहेत. परीक्षेनंतर सुमारे 15 लाख विद्यार्थी आपल्या निकालाची वाट पाहत आहेत. अधिकृत संकेतस्थळावर निकाल कसा पाहायचा या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला दहावी बारावीच्या निकाल बघायचा असेल तर ही अधिकृत संकेतस्थळ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. निकाल पाहण्यासाठी खालील वेबसाईटना भेट द्या. पहिली mahssboard.in, दुसरं maharesult.nic.in या दोन्ही वेबसाईटवर तुम्हाला तुमचा निकाल बघता येईल. तर निकाल कसा पाहायचा स्टेप बाय स्टेप याची प्रक्रिया मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या, म्हणजे maharesult.nic.in या वेबसाईटला क्लिक करा. त्याच्यानंतर HSC February 2025 result लिंकवर क्लिक करा. तुमचा रोल नंबर आणि आईचं नाव टाका. निकाल पहा या बटनावर क्लिक करा. स्क्रीनवर तुमचा निकाल दिसेल, तो डाउनलोड करा किंवा प्रिंट काढून घ्या. तर बघा मित्रांनो, ही होती तुमचं रिझल्ट चेक करायची स्टेप बाय स्टेप प्रोसेस. त्याच्यानंतर एखादा करून तुमचं रोल नंबर आणि आईचे नाव टाकल्यानंतरही जर का तुमचं रिझल्ट दिसत नसेल तर काळजी करायची नाही. दुसरं ऑप्शन पण आहे याच्यामध्ये, तो म्हणजे SMSद्वारे निकाल पाहता येतो. तर हा SMSद्वारे निकाल कसं बघायचा ते आपण समोर बघूया. जर वेबसाईट स्लो असेल किंवा चालत नसेल तर खालील पद्धतीने SMSद्वारे निकाल पाहता येईल. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्याप्रकारे SMSद्वारे तुमचा निकाल तुम्हाला बघता येईल. पहिला, तुमच्या मोबाईलमधून SMS app उघडा. दुसरा, टाईप करा MHSC MHHSC, त्याच्यानंतर ब्रॅकेटमध्ये सीट नंबर आणि तिसरा, हा मेसेज पाठवा 57766 या नंबरवर. नंतर तुमचा निकाल थोड्याच वेळात SMSद्वारे येईल. तर बघा मित्रांनो, निकालात कोणते तपशील पाहायचे असेल तर तुम्हाला म्हणजे तुमचं निकाल चेक केल्याच्या नंतर तुम्हाला याची तपशील करायची असेल तर या पद्धतीने करायचं. निकाल पाहिल्यानंतर तुमचं नाव पूर्ण बराबर आहे का नाही, आसान क्रमांक म्हणजे तुमचा सीट नंबर तुमच्या रिझल्टवर बराबर दिलेला आहे का नाही, प्रत्येक विषयाचे नाव व कोड हे बघून घेणे, विषयनिहाय गुण बघून घेणे, एकूण गुण व टक्केवारी किती आलेली आहे ते बघून घेणे व उत्तीर्ण अनुत्तीर्ण स्थिती बघून घेणे. जर काही चुका आढळल्या तर लगेच आपल्या शाळेला किंवा बोर्डाला संपर्क साधा. महाराष्ट्र बोर्ड ट्रेडिंग सिस्टम 2025 काय सांगितलं आहे आणि त्याचं काय प्रोसेस आहे, कोणत्या पद्धतीनुसार सांगितलं आहे ते बघूया.
महाराष्ट्र बोर्ड ट्रेडिंग सिस्टम टक्केवारी आणि ग्रेड श्रेणीमध्ये सांगितलं आहे. तर 75 किंवा अधिक तर त्याचं ग्रेड श्रेणी असेल फरक, म्हणजे डिस्टिंक्शन. 60% ते 74% असेल तर त्याचं ग्रेड असेल प्रथम श्रेणी. 45% 59% असेल तर त्याचं श्रेणी असेल तृतीय श्रेणी. 35% ते 44% असेल तर तृतीय श्रेणी म्हणजे तिसरा क्रमांक आणि 35पेक्षा कमी असेल तर अनुत्तीर्ण, म्हणजे तो बाउंड्री पास असं समजण्यात येईल. उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक विषयात किमान 35% गुण असणे आवश्यक आहे. तर ही होती महाराष्ट्र बोर्ड ट्रेडिंग सिस्टम 2025ची माहिती. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पुनर्मूल्यांकन व पुनर्तपासणी या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. तुम्हाला तुमचं गुणांबाबत शंका असल्यास, म्हणजे तुमचं पेपरमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनुसार लिहिल्याच्या नंतर जेवढे मार्क मिळायला हवे तेवढे मार्क आले नसेल तर तुम्हाला या पेपरची तपासणी करायला सरकारने काही अटी व नियम सांगितले आहेत, तर ते आपण समोर बघूया. तुम्हाला तुमच्या गुणाबाबत शंका असल्यास तुम्ही पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करू शकता. तर त्याचं प्रोसेस काय ते बघूया. प्रत्येक विषयासाठी 300 रुपये शुल्क आहे. अर्ज करण्यासाठी लिंक निलांकनानंतर उपलब्ध होईल. उत्तरपत्रिका पुन्हा तपासली जाते, मात्र गुण वाढतीलच याची हमी नाही. त्याच्यानंतर बारावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र किती दिवसात व किती महिन्यानंतर व किती आठवड्यानंतर येईल या संदर्भात संपूर्ण माहिती समोर बघूया. निकाल जाहीर झाल्यानंतर 4 ते 8 आठवड्यात मूळ मार्कशीट शाळेमध्ये दिली जाईल. तसेच विद्यार्थी अधिकृत वेबसाईटवरून ई मार्कशीट आणि उत्तीर्णता प्रमाणपत्र देखील डाउनलोड करू शकतात. तर बघा मित्रांनो, SSC आणि HSC result 2025 विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे योग्य माहिती आणि वेळेवर अपडेट मिळवण्यासाठी Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट सरकारचे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. धन्यवाद.